नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. मी Siddhesh Pangerkar तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर आज गुरुवार आणि बोलतात ना की स्वामींनी जर बोलवलं तर आपण जातोच त्यांचे दर्शन घ्यायला, कितीही काही असू दे तरी आपण त्यांच्या दरबारात पोचतोच कसंही करून. तर सेम गावात होतो, गावात मठ मला माहीत नव्हता कुठे, आणि आज गुरुवार तर मठ शोधला, मनात आलं जैतापूरमध्ये आलो, तिथून शोधत शोधत आणि इकडे मठ भेटला. मनात इच्छा होती जायची आणि भेटला. हे बघा, हा मठ आहे आणि जैतापूरला आतमध्ये आलो आहे. गाडी तर एकदम आतमध्ये लावली आहे तिकडे आणि इथे आलो आहे. मस्त शांत ठिकाण आहे एकदम. मठ पण खूप सुंदर आहे आणि आजूबाजूचं सगळं वातावरण पण मस्त हिरवळ आहे. पाठीत सनसेट होतोय मस्तपैकी. तर चला आता आतमध्ये जाऊ आणि दर्शन घेऊया. तर तुम्हाला ना मी अजून काहीतरी दाखवतो. इथे मठात आलेलो खाली, तर मठाच्या समोर एक घर दिसलं मला, जे जुन्या जमान्यात असायचं आणि खूप सुंदर असायचं. म्हणजे गावात अशा घरात राहायची मजाच वेगळी असते. हे बघा, आता सध्या तरी हे पडीक झालं आहे घर, बट जेव्हा असेल तर किती भारी असेल हे.
कोकणातली पहिली अशी जुनी घरं आहेत. कोकणातली अशी जुनी घरं होती पहिली.
तर हे घर किती भारी दिसतंय. वरती असायची माडी आणि खालच्या घराला काय बोलतात काका?
हा,
खालच्या याला
खालच्या ते माझघर आहे आणि पुढे पडवी आहे.
माझघर, पुढे पडवी असते.
दोन साईडला पण पडवी असते, पुढे पडवी असते, दोन्ही साईडला पडव्या, पुढे पडवी, मागे पडवी, असा लेआउट असायचा याचा. वरती माडी असायची.
पण अशी घरं खूप सुंदर असतात गावात राहण्यासाठी.
दिसायला मस्त आणि एकदम हे आहे युटिलिटी सगळं.
हां, आता एकदम पॉश बनतात, पण खरी गावात येऊन राहायची जी मजा असते ना ती अशाच घरात असते.
त्याला काय आपली
तेव्हा जाऊन तो गावचा फील येतो राहायचा की हा बाबा कुठे गावात आलो आहे कोकणात. सो कोकणात अशीच घरं असायची आधी. चला आता आपण खाली जाऊ आणि मग बघायचं आपल्याला आता कुठे पुढे जायचं आहे ते. सो आता आलो आम्ही कांबळेवाडीमध्ये, जैतापूरमध्येच पुढे आलो. तिथे गेलेलो आपण, तिथे स्वामींचं दर्शन घेतलं. आता इथे अजून एक मठ आहे कांबळेवाडीमध्ये आणि काय मस्त लोकेशन आहे बघा,
मोठा आहे.
काय भारी दिसतंय नाही,
थंडगार आहे.
थंडगार आहे वातावरण एकदम मस्त, आवाज पक्ष्यांचा. हे बघा.
कुत्र्यांचा पण आहे.
आणि हा इथे मठ आहे, ते सुंदर दिसतोय मठ. आवाज तुम्हाला येत असेल पक्ष्यांचे आवाज.
हा ते या कड्यावरती गेला वरती.
हा कुठे मेन रोडला जातो काय रस्ता?
हा वरचा.
हा सड्यावरचा रस्ता आहे.
इकडे मशान आहे या बाजूला. अच्छा. हा
हा इथे समोरून एक रस्ता दिसतोय, पण हा वर जातो आता रस्ता डायरेक्टली सड्यावर, माहीत नाही.
होळीत जायला होळी.
चालत येताना हा होळीचा रस्ता, बरोबर.
मग इथे रोज
बटनच विचारतोय.
मंदिरात आहे ना इथे मठात मस्तपैकी एक छोटासा आहे ना पॉन्डसारखं बनवलं आहे, वॉटरफॉलसारखं.
वॉटरफॉल आहे ते.
हा, ते छोटंसं असं बनवलेलं आहे, पण बंद आहे सध्या. तर इथे शंकराची पिंडी पण आहे, नंदी पण आहेत. हे बघा
ते नको दाखवू.
नंदी, शंकराची पिंडी आणि बजरंग बली की जय.
तिथे वरती बघ.
तर इथे विहीरसुद्धा आहे आणि हे पाणी काढायचं आहे विहिरीतून.
हा
मठात विहीर आहे मस्तपैकी, तुळशीचं पण आहे इकडे, वृंदावन आहे, तुळशीचं वृंदावन.
तुळशीचं वृंदावन आहे. हा
सरकारी नोकरी झाली.
खूप सुंदर मठ आहे, खूप म्हणजे खूप एकदम शांत आहे.
पण भालचंद्र हे सुभाष.
जसं मठ सगळेच शांत असतात नेहमी, म्हणजे तिकडे जाऊन बसलं की खूप प्रसन्न वाटतं. आणि इथे सुद्धा तसंच आहे. आजूबाजूला फक्त मस्त पक्ष्यांचे आवाज, शांत निसर्ग, थंडावा, एकदम गारवा, कारण आजूबाजूला खूप झाडं आहेत मस्तपैकी. गार्डन टाईपच एरिया आहे हा सगळा. खूप भारी वाटतं यार.
ते वडाचं झाड आहे.
किती वर्ष जुनं आहे? कधी बांधलेलं?
होय, घरा नाही तिथे होळी आहे.
नाही नाही, मंदिर मंदिर
हे किती हे म्हणते हो,
म्हणजे
मठ किती वर्ष जुना आहे बांधला आहे?
किती वर्ष जुनं आहे आता?
मंदिरला 6 वर्ष झाले.
6 वर्ष बांधून झाले.
हां, 6 वर्ष झाले.
म्हणजे कोणी कांबळीपैकी की पेडणेकरांपैकी बांधलं? कोणी बांधलं? पेडणेकरांपैकी.
हो.
आजी, तुमचं नाव काय आणि काय?
पेडणेकर आहे ते.
तुम्ही पेडणेकर ना?
पेडणेकर ना? हो, पेडणेकर.
बाजूलाच राहतात का इथे तुम्ही?
हो, इथे.
अच्छा, इकडे समोरच राहतात ना?
हो. ते आता आले ना बाहेर.
हां,
हां.
त्यांच्या घरातल्याने स्थापन केलं
हे पेडणेकरांपैकीच स्थापन केलेलं आहे.
त्यांच्या वाडीमध्ये.
हो, इथेच.
हो, त्यांच्या वाडीत
पेडणेकरवाडी तिथे वरती आहे.
हां.
त्या गोपाळाचं घर आहे ना, त्याच्या पाठीमागे पेडणेकरवाडी आहे. तिथे नाही आम्ही राहायची, इथेच आहे.
म्हणजे तुमचं एकच घर इकडे पेडणे.
इथेच आहे. हां, पहिल्यापासून.
एकच घर आहे पेडणे.
अच्छा, हे नारळाचं झाड बघा, मुळं वर आलेली आहेत मस्तपैकी.
हो. नीट दाखव ना जरा.
ही गाडीच आहे ते.
आत नको जाऊ.
नाही नाही, मुळं ही इकडे जी मुळं दिसत आहेत
खाली नाही जाऊ.
ही वर आलेली आहेत आणि एवढं मोठं झाड आहे.
वरपर्यंत जाऊ दे.
तर मग आता आपलं दर्शन इथून घेऊन झालं आणि आपण आता निघालो आहोत. हे बघा मस्त फुल खूप सारे आहे तिकडे. इथे एक आहे, तिथे पुढे एक आहे. सुंदर निसर्ग आहे इकडचा, शांतता, क्लायमेट पण एकदम मस्त आहे इकडे. आता गाडीत बसूया आणि निघूया, बघूया आता कुठे जायचं आहे आपल्याला. आता कुठे जायचं आहे?
मार्केटमध्ये.
नारळ देऊ का
मार्केट.
मार्केट.
देऊ का?
आता जैतापूर मार्केटला जायचं आहे आपल्याला.
नारळ देऊ.
तर पटापट गाडी वळवून घेऊया आता.
नाही, भरपूर आमच्या.
सो आता जैतापूर मार्केटमध्ये येऊन थांबलो आहे आणि हे बघा,
तिथे पूर्वी गोटी सोडा मिळाली.
गोटी सोडा नाही ना?
हे तर पहिला भेटायचं ना.
हा.
हे जैतापूर मार्केट. सो आता मोस्टली इकडे दुकानं बंदच दिसत आहेत. लहानपणी यायचो इकडे, लहान असताना मस्त गावाला, तेव्हा हे एकमेव मार्केट होतं जिकडे सगळ्या गोष्टी भेटायच्या. समोर ब्रिज आहे, मी तुम्हाला दाखवेन. सो तो ब्रिज पण आधी नव्हता लहानपणी यायचो तेव्हा. आई काहीतरी घेते, काय घेते?
हा.
चकल्या. सो जेव्हा इकडे ब्रिज आहे तो नव्हता, आम्ही इथे सगळं सामान घ्यायला यायचो जैतापुरात, पंगेरातून. पंगेरात पण सगळ्या गोष्टी नाही भेटायच्या. आता नाट्यातसुद्धा भेटतात, पण इकडे मोस्टली आता दुकानं बघितली बंद झालेली आहेत, सगळे लॉकच दिसले. इथून मस्त जेट्टी आहे जे फिरायला जाता येतं मस्त बोटीतून. आणि हा ब्रिज समोरून नाट्यातून जैतापूरला जोडतो. सो हा ब्रिज पण खूप मोठा आहे बघा, खूप मोठा ब्रिज आहे हा, जो जैतापूरहून नाट्याला जोडतो. आणि इथूनच बोट असते जी आम्ही लहानपणी यायचो आणि फेरी मारायचो बोटीतून मस्तपैकी असं. तिथे थोडेफार छोटे मोठे असे बेट्स आहेत, हे बघा. आणि का भारी दिसतो ना सनसेटचा व्ह्यूच इकडून भारी आलाय. चला तर थोडा वेळ मी मजा घेतो, या सुंदर नजारा थोडा अनुभवतो आणि मग माशांचा आवाज येत आहे <laughs> आणि मग इथून निघूया आपण पुढे. काय आहे ते बेकरीमधून काय घ्यायचं असेल तर घ्यायला.
आणलं ते आम्ही यायचो आणि फिरायला आम्ही
तुमचं नाव काय?
हा तिकडे ॲक्सिडेंट.
मी संदीप मांजरेकर.
संदीप मांजरेकर.
त्या नंतर मला कळलं, कारण तो नंतर मुलगा चालवायला लागला ना.
आता इथेच आम्ही आतमध्ये गेलेलो, दोन मठात
हा समीर चालवायचा तो त्याला वडील कुठे आहे?
मला आता 50 वर्ष आले.
मठ करून आलो.
टोटल 50 वर्ष मी जैतापूरलाच आहे.
तो तो असं असं ॲक्सिडेंट झाला.
अच्छा, जैतापूरला.
हां, मी झांशी हायस्कूलला क्लार्क म्हणून आहे.
हा ते मोठा ॲक्सिडेंट झाला बोलतो
अच्छा,
सर्व्हिससुद्धा इथेच करतो.
बोल.
मिसेस बाकाळे हायस्कूल, बाकाळेला प्रायमरीला.
बाकाळ्याला.
पण मी माझा एमच असा ठेवला होता की मुंबई वगैरे गाठायची नाही, गावीच राहायचं.
कारण ते आम्ही त्याच्या ह्याच्या आलो ना गावी, मे मध्ये आम्ही फिरवत फिरवून घेऊन यायचो आम्हाला.
गावात राहून गावात प्रोग्रेस करायला. पण इथे आता दुकानं खूप बंद झालेली दिसले असे.
नाही, जैतापूर फार कोलॅप्स झालं.
कारण
पहिलं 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 इथे हे होतं ना, एवढी रहदारी होती सगळं, पहिलं मेन हेच होतं.
पूर्वीचं जे जैतापूर होतं ना ते भरपूर कोलॅप्स झालं.
कारण मी लहानपणी यायचो ना.
एक काळ असा होता की ते
हा माहित आहे.
मुंबई बोटी होत्या, म्हणजे
बंद झाला.
हां
आम्ही इथून इथे जायचो किंवा तिकडून
इथून आपले खपाटे सुटायचे.
हां, माहिती आहे
हां,
नाट्यात जायचो
इथून आणि पुढपर्यंत जाऊन.
म्हणजे छोट्या बोटी सुटायच्या आणि त्या मुसागाजी बंदरला जायच्या.
आम्ही. हा.
हां.
की त्या काळातलं जे जैतापूर होतं ते पूर्ण कोलॅप्स झालं.
हम्म.
त्याचं कारण असं आहे की
हां, ते
आम्ही इथे मी लहान असताना आहे ना, शाळेत
सागरी वाहतूक टोटली बंद झाली.
हां, ओके.
असताना मी इथे कंटिन्यू म्हणजे मी
आणि आत्ता खऱ्या अर्थाने मी दोष आमच्या जैतापूरकरांनाच देत, कारण त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट करण्याच्या काही ज्या गोष्टी पाहिजेत ना त्यामध्ये
पठार
हम्म.
आम्ही कमी पडतो.
आम्ही इथे लहान असताना आहे ना,
आता नाटे बघा, नाटे
नाटे, नाट्याचं.
मामाकडे यायचो ना राहायला.
भरपूर डेव्हलप झालं.
हो.
आजही आमची मानसिकता बदलत नाही आहे.
कोकणची मजा आहे हो.
आता मला सांगा, इथे सागरी किनारा आहे, खाडी आहे, एवढं मोठं बंदर आहे.
हम्म.
ह्याच्यासाठी फेरीबोटी असतील किंवा स्टे
फेरी बोट.
पहिली
बोट असतील,
हां.
मी लहान असताना उभी गजबजले असाय मार्केट.
ह्याच्यासाठी पर्यटनासाठी आम्ही कुठेही प्रयत्न करत नाही.
हे ब्रिजमुळे सगळे हे झालं.
हां, स्टे बोट पण इकडे मस्त चालणार आहे.
हां, भरपूर चालेल ना, भरपूर. म्हणजे पर्यटनाच्या सिंधुदुर्ग कशामुळे मोठा झाला?
मस्त चालेल इकडे. हां.
नाही, चालू झालं, होत आहे होत आहे होत आहे.
त्याच्याचमुळे, कोकणामुळेच आपल्याला.
काय आहे सिंधुदुर्ग आणि आपल्यामध्ये काय बदल आहे? सेम
नाही नाही, चालू नाही अजून, बरणी
सेम.
सेम सागरी किनारा आहे, समुद्र किनारा आहे किंवा काय.
चालू आहे ऍक्च्युली. याच्या समोर रोडला लागून गॅप आहे ना, रोडला लागून गॅप आहे.
मी आता तेच म्हणत होतो, आतमधून आलो, सगळी दुकानं बंद दिसली मला आणि पडीक.
बाकी ब्रिजचं काम झालंय.
आणि तेच म्हटलं आता ब्रिज झालाय म्हणून सगळे लोक तिकडे जातात वाटतं,
रोडला लागून जो गॅप आहे त्यामध्ये
हां.
नाट्यात जाऊन घेत असणार सगळे, कारण नाटक खूप
त्यात माती भरून सगळे भरायचं,
आम्हाला पण ते सांगायला
प्रोग्रेस झालंय.
बाकी तेवढं बाकी आहे.
बरोबर नाही वाटत. काय झालंय, आपला समाज हा टोटल भंडारी आहे आणि भंडारी समाज असा आहे
हां. हम्म.
नाही नाही, आम्ही इथे
की सगळ्यात श्रेष्ठ हा भंडारी समाज. म्हणजे मी तरी असं मानतो, कारण मी भंडारी समाजाचा आहे.
भंडारी समाज बरोबर. हां.
नाही, इथे आलो नाही, असंच फिरत फिरत आलो.
पण आपल्याकडे काय आहे, आपल्याला दुसरा मोठा झालेला हा आवडत नाही.
हे मठामध्ये गेलो स्वामींच्या, दोन्ही मठात आलो.
अच्छा. हां.
आणि दुसरा विषय असा आहे, समाजाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तर समाज मोठा नसतो,
गुरुवार होता ना. पेंडेकरांकडे ती हा तिथून मग तिथे
हां.
आपलं गाव मोठं असतं.
गेलो कांबळीवाडीत.
बरोबर.
पहिले इकडे गेलो, नंतर कांबळीवाडीत गेलो.
गावामध्ये आपण कुठल्या जातीमध्ये जन्माला येतो ह्याच्यामध्ये काय अर्थ नसतो.
नंतर बोला चला मार्केटला जाऊ, रस्ता झालाय
हम्म.
ज्या गावामध्ये आपण मोठे झालो त्या गावाला किती आपण डेव्हलप करतो, आपली पुढची भविष्यातली पिढी किती डेव्हलप करतोय,
बोलले, असं चाललं. नाही तर आम्ही त्या रोडनी आलो तो. नाही, त्याला दाखवलं,
डेव्हलप करायचं.
त्याच्यासाठी आपण काय करतोय हे बरं.
बोललो आम्ही इथे आम्ही
किनारा आहे, खाडी किनारा आहे, आम्ही त्याचा खाडीचाही काहीही उपयोग करत नाही.
हम्म.
नाही नाही, आता येताना आणतो इथं मोठे.
आता मला सांगा, आता तिसऱ्या आहेत,
नाही नाही, ते इथे कुठे काढतात खाली
हां.
तिसऱ्यामुळे आहेत, कालवा आहे, छोटी कालवा आहेत, मोठी कालवा आहेत.
बुडकी मारून. हा
हम्म.
उलटी मारून काढू.
या पंचक्रोशीमध्ये कालवा हा प्रकार सगळीकडे मिळतो, पण लोक जैतापूरचे कालवा शोधत येतात.
हम्म. अच्छा.
आत्ता सध्याचा 225-250 रेट आहे, एवढ्या रेटला सुद्धा लोक घेण्याचा प्रयत्न करतात. का तर इथली खाडीची टेस्ट आहे ना, ती थोडी वेगळी आहे.
ती वेगळी आहे.
इथली टेस्ट आहे ती टप्प्याटप्प्याने बदलत जाते.
हम्म.
एवढा भरघोस निसर्गाने सगळं भरभरून दिलेलं आहे, त्याचा युवक वर्ग काही उपयोग करत नाही किंवा स्वतःला डेव्हलप करण्यासाठी काही करत नाही.
आपल्याकडे.
वीज चमकते ना, वीज चमकते.
युवक जर डेव्हलप झाला ना तरच मोठं होणार आहे ना.
हां. बरोबर. हो.
कळलं काय? युवकांच्या
हा, ते बोर्ड.
हाताला जर रोजगार मिळाला, त्यांना जर काही नोकऱ्या मिळाल्या, इथे स्थानिक लेवललाच मिळाल्या, तर स्थानिक युवक मुंबईला जाण्याची गरजच नाही आहे.
हम्म.
काय मिळतं आहे? 20-25 हजाराचीच नोकरी आहे, तीच इथे मिळाली.
बरोबर. आणि
20-25 हजारमध्ये इथे जर युवक आमचा समाधानी राहिला तर स्वतःचं घर, स्वतःची जागा, स्वतःची शेती सगळं डेव्हलप करून छान लाईफ बनेल ना.
हम्म. आरामात राहील. हो.
तो इथे राहून त्याला तेवढं मिळालं तर कमीत कमी जाऊन तुला वर्षाला लाख सव्वा लाख त्याचं हे राहील.
तिथे सगळी सेव्हिंग असेल ती.
हो हो, 100%.
हां. तर आता इथून बेकरीमधून सामान घेऊन जातो. इथे लहानपणी यायचो या बेकरीमध्ये घ्यायला. आता खायला काळोख पण पडला इकडे.
खूप म्हणजे हे, अरे मी दिसतच नाही. हां दिसलो दिसलो. म्हणजे खूप फरक पडला आहे जैतापूरमध्ये. खूप फेमस असायचा ते जैतापूर, आता वाईट वाटतं यार बघून. म्हणजे काही असेल तरी आता नाट्यात जावं लागतं. हा घेतली घेतली. तर आता इथून तर झालं आहे आपल्याला घेऊन आणि मला खूप ताण लागली आहे. तिथून जाऊन काहीतरी थंडा घेऊन येऊया. सो आता इथून थंडा घेतला आहे मस्त, कोकम, लिची, हे पेरू, लिंबू. गरमी में थंडी का एहसास. सो मस्त आता घेऊन गाडीत बसू, पिऊ. ताण खूप लागली आहे मला, गरम जाम होतं आहे आता, गरम व्हायला लागलं. आतमध्ये मठाच्या इकडं होतं तेव्हा मस्त थंडगार होतं, पण इथे आल्यावर गरम व्हायला लागलं आहे. सो आता घेऊया. आता पिशवी देत आहेत आपल्याला. हे हातात आहे, तीच तीच जाईल. चला thank you. काका जैतापूर एक्सप्लोअर करतात. सगळं बंद झालं ना काका? इकडे आपण फिरतायत, कुठे फिरतायत?
इकडे.
तरी ये पोळी गाडी.
चला. आईला काय एवढं गाडीत गरमीत बसायचं आहे काय माहिती. चला पटापट गाडीत बसू आणि इथून निघू. सो आता मस्त दर्शन करून जैतापूर फिरून आलो आपण घरी. आता हा व्लॉग मी इथेच एंड करतो. मस्त आज गुरुवारचं स्वामींचं मस्त दर्शन झालं मठात जाऊन, ते पण दोन दोन मठात जाऊन आपण दर्शन घेतलं. आता मी हा व्लॉग इकडेच एंड करतो. घरी आलो आहे, सगळं आटपतो, फ्रेश होतो आणि जेवून झोपून जातो. सो तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. सो तोपर्यंत मी लवकरच येईन तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये भेटायला. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.